जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात सण उत्सव शांततेत पार पडले, यानिमित्त मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस प्रशासनाचा सन्मान करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यात गणेशोत्सव, ईद-ए- मिलाद तसेच वर्षभरात साजरे होणारे सर्व सण उत्सव अतिउत्साहात, आनंदात व शांततेत पार पडले. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस व संपूर्ण पोलीस प्रशासनाचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. शहरातील माजी नगराध्यक्ष परवेज खान मित्रमंडळ व समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने हा सत्कार आयोजित करण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने दाखवलेल्या सतर्कतेमुळे आणि प्रभावी बंदोबस्तामुळे कोणत्याही प्रकारची अप्रिय घटना घडली नाही, याबद्दल सर्व स्तरातून समाधान व्यक्त करण्यात आले. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी दिलेल्या सूचना, केलेली समुपदेशन बैठक, शांतता समित्या तसेच सामाजिक संघटनांचे सहकार्य यामुळे उत्सव सुरळीतपणे पार पडले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. त्याचबरोबर जिल्हा पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी यांचाही सत्कार करून त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची प्रशंसा करण्यात आली. जिल्ह्यात शांतता, बंधुता व ऐक्य टिकवून ठेवणे ही सर्वांची जबाबदारी आहे. नागरिकांच्या सहकार्याशिवाय पोलीस प्रशासनाचे प्रयत्न अपुरे ठरतात. प्रत्येक उत्सव हा सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवतो आणि या परंपरेला पुढे नेणे हेच आमचे ध्येय असल्याची प्रतिक्रिया पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.